I A S I P S अधिकारी होणं तेवढं सोपं काम नाही आहे, पण आज आपल्या प्रशासन असेल, शासकीय यंत्रणा असेल, यांनी हे काम एकदम सोपं करून दिलेलं आहे. म्हणजे कसं तर टॅबला घालून आज महाराष्ट्रभर जे प्रकरण गाजत आहे, I A S अधिकारी ट्रेनी पूजा खेडकर आणि यांचा आज I A एसचा प्रवास आणि याचा पर्दाफाश केलाय वैभव कोकाटकर. तर आज पूजा खेडकर या प्रकरणावरती आपण प्रकाश टाकणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की काय आहे नेमकं I A S Pooja Khedkar यांची कहाणी. आज एका व्यक्तीच्या ट्विटवर एवढं मोठं वादळ उठलेलं आहे. पूजा खेडकरच्या आईला जेलवारी करावी लागली आणि पूजा खेडकरवरती आज कायद्याचा बडगा उगारलेला आहे लोकसेवा आयोगानं. हं आज वादग्रस्त पूजा खेडकर म्हणजेच प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर कायद्याच्या कचाट्यामध्ये कशा पद्धतीनं माणूस डांबला जातो. हं ह्या प्रकरणाचा पूर्ण कायापालट झालेला आहे वैभव कोकाट यांच्या ट्विटमुळे. संपूर्ण देशामध्ये आज खळबळ उडालेली आहे आणि फक्त एका ट्विटमुळे एका I A S अधिकाऱ्याची नोकरीसुद्धा जाऊ शकते. पण I A S अधिकारी बनणं एवढं सोपं आहे का मित्रांनो? काय वाटतं तुम्हाला? नक्कीच कमेंट करू शकता तुम्ही. हं केंद्रीय लोकसेवा आयोग हं म्हणजेच U P S C Central Public Service Commission यांनी कारवाई करण्याचं म्हणजे कारवाई केलेली आहे. थोडक्यात जाणायचं म्हटलं तर दिलीप खेडकर म्हणजेच I A S अधिकारीच होते ते, पण निवृत्त सनदी अधिकारी यांची मुलगी पूजा खेडकर हिने बनावट जात प्रमाणपत्र आणि बनावट अपंगत्वाचं प्रमाणपत्र सादर करून I A एसची रँक मिळवली. म्हणजे पैशाच्या बळावर आज लोक काही करायला तयार झालेले आहे आणि हे कितपत चालतं तर नेमकंच हे प्रकरण गेल्या आठ चार दिवसापासून गाजत आहे आणि हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर यू पी एस सी किंवा राज्य प्रशासनही आता काही शांत बसणारं नाही किंवा बसलंही नाही आहे. पण राज्य प्रशासन असेल किंवा यू पी एस सीचं प्रशासन असेल यांच्या कार्यपद्धतीवरती नक्कीच प्रश्नचिन्ह आज उघड केलं जात आहे. जात पडताळणी प्रमाणपत्र असेल हं तर कसं दिल दिलं यांनी ह्या मुलीला ओबीसी आहे असं जात पडताळणी प्रमाणपत्र खोटं दिलंय चक्क. हं आणि पूजा खेडकर ही अपंग मुलगी आहे, म्हणजे अंधत्व आहे तिला, दिसतं कमी आहे, याचं चक्क सर्टिफिकेट दिलंय आणि या दोन्ही सर्टिफिकेटवरती I S rank तिची प्राप्त झालेली आहे. ट्रेनिंग म्हणून ती काम करते आहे.
म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे की जे खरोखरच अपंग आहे, दृष्टीहीन आहे, आज चार चार वर्षे चार चार वेळा पाच पाच वेळा आज रात्रंदिवस मेहनत करून अभ्यास करून लोक परीक्षा देत आहे, म्हणजे त्यांना सुद्धा आज नोकरी किंवा कुठल्याही रँकमध्ये ते येत नाहीये. आज पंचवीसशीतले लोक तीस तीस बत्तीस बत्तीस आयुष्य झालेलं आहे आणि याच्यामध्ये अभ्यास करणारे जर दहा हजार लोक असतील तर याच्यात दहा टक्के लोकांचं सिलेक्शन होत नाहीये. फक्त बापाचा पैसा आणि बापानं लावलेली लाईन, बापाच्या बळावरती आज पूजा खेडकरला ही रँक दिली आणि एक ट्रेनी म्हणून I S अधिकाऱ्याचा दर्जा प्राप्त केला आहे. खरंच हे योग्य आहे का मित्रांनो? काय वाटतं तुम्हाला? नक्की जर तुम्ही U P S C M P S C असाल, परीक्षा देत असाल, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओबद्दल पूजा खेडकरबद्दल काही वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा. हं? तर आज दृष्टीहीन म्हणून सर्टिफिकेट दिला आणि अपंगत्व सिद्ध केलं, पण ते सिद्धच करताना आलं. ज्यावेळेस ही गोष्ट उघड झाली तर लोकसेवा आयोगानं तिला जाहीर नोटीस दिली का आपण अपंगत्व सिद्ध करण्यासाठी एक हॉस्पिटलची नेमणूक केली आणि त्या हॉस्पिटलमध्ये येऊन अपंगत्व सिद्ध करावं अशा पद्धतीचं एक नव्हे दोन नव्हे तब्बल सहा वेळा नोटीस दिल्या, पण सहाही वेळा पूजा खेडकर ही गैरहजर राहिली, म्हणजे तपासणीलाच गेली नाही. का तर अनेक वेळा अनेक कारणं दिले आणि ह्यापासून ती म्हणजे लपंडाव खेळत राहील, लपतच राहिली, गेलीच नाही तपासणीसाठी. पण ज्या वेळेस हा मॅटर सोशल मीडियावरती आला आणि हा फक्त डायरेक्टली पोलीस किंवा पोलीस प्रशासनापर्यंत न जाता ते एका ट्विटच्या माध्यमातून आज सोशल मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल याच्यामध्ये जेव्हा वैभव कोकाटने ही पोस्ट केली तर एक सामाजिक कार्यकर्ता समाजाचं लेखणी म्हणून पूजा कोकाट वैभव कोकाट हे काम करतात आणि पूजा खेडकरवरती जेव्हा त्यांनी लिहिलं ट्विटवरती तर अनेक इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल याच्यावरती हा मॅटर पांगल्या गेला आणि हा सर्व मॅटर बाहेर यायला लागला. तर याच प्रकरणामधून पूजा खेडकरची आईला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे, तिची जेलमध्ये रवानगी केलेली आहे आणि वडील दिलीप खेडकर I S अधिकारी, निवृत्त I S अधिकारी, हे दोन वेळा सस्पेंड झालेले होते आपल्या कार्यकाळामध्ये I S असताना, म्हणजेच लाच, देवाणघेवाण, पैसा याच्यावरती दोन वेळा सस्पेंड करून आणि आता ते निवृत्त अधिकारी आहे, पण हे सुद्धा या प्रकरणापासून लांब आहे, बेपत्ता झालेला आहे. आज नोटीस जाऊन पूजा खेडकर हजर झाली नाही. तर यामध्ये नक्कीच राजकीय प्रशासकीय सपोर्ट तिला चांगल्या पद्धतीचा आहे. प्रिलियन मेन परीक्षा ते ट्रेनिंग, पोस्टिंग आणि बोगस पद्धतीने प्रक्रिया याच्यामध्ये राबवली गेलेली आहे. म्हणजे स्टार्टिंग ते एंडपर्यंत पूर्ण हा काळाबाजार झालेला आहे. हं? फक्त वडील I S अधिकारी होते, त्यांचे संबंध मग ते राजकीय असू शकता, प्रशासकीय असू शकता, हं? याची सुद्धा यामध्ये तपासणी झाली पाहिजे. आणि ह्याच गोष्टीचा सपोर्ट घेऊन नॉन क्रिमिनल असेल किंवा जी मुलाखत असेल, इंटरव्ह्यू असेल, जसं आज सर्वसाधारण व्यक्तीला इंटरव्ह्यू द्यायला द्यावा लागतो आणि त्याच्यामध्ये ते लोक फेल होतात, पण आज हिचा इंटरव्ह्यू कशा पद्धतीने झाला, इंटरव्ह्यूने सुद्धा चेक केलं नाही का, कशा पद्धतीने इन्स्पेक्शन झालेलं आहे, हं? नॉन क्रिमिनल दाखला असेल, अपंगत्व सर्टिफिकेट असेल, बाकी तिचे डॉक्युमेंट असेल, ओबीसी सर्टिफिकेट असेल, हं? तर कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत या कुटुंबानं. आज वैभव कोकाट, बीड जिल्ह्यातील व्यक्ती, कोकाट हे त्यांचं गाव, यांनी फक्त एक सामाजिक कार्यकर्ता असेल किंवा एक लेखक असेल, यांनी एक पोस्ट लिहिली आणि या पोस्टवरून I S अधिकारीची नोकरी जाईपर्यंत आज हा मॅटर पांगलेला आहे. पण नोकरी ही गेलीच पाहिजे का, तर एका गरीब कुटुंबातील एका चांगल्या व्यक्तीला ज्यांना अहोरात्र मेहनत घेऊन यश संपादन केलेले आहे याची ही नोकरी होती, पण पैशाच्या जोरावरती, बाप I S अधिकारी आहे, या सगळ्याच्या जोरावरती पूजा खेडकरनं ही नोकरी मिळवलेली आहे आणि कदापिही तिला मिळाली नाही पाहिजे. नक्कीच मित्रांनो, सोशल मीडियामध्ये आवाज उठला पाहिजे आणि आज फक्त सर्वसामान्य माणसालाच फक्त कागदपत्र, डॉक्युमेंट, प्रोसिजर, लिगल अनलिगल ह्या लागू होतात का? मग ह्या संधी अधिकाऱ्याच्या मुलीला का लागू होत नाही? नक्कीच याच्यावरती आवाज उठवला पाहिजे मित्रांनो. आणि पूजा खेडकरनं हे गैरकृत्य केलेले आहे, ही नोकरी तर तिची गेलीच पाहिजे, तिची ट्रेनिंग पण रद्द झाली पाहिजे आणि तिला शिक्षा पण झाली पाहिजे. गरीब कुटुंबाला, गरीब गोरगरिबीला न्याय मिळाला पाहिजे आणि गोर गरीब जनतेला, जनतेतील एका चांगल्या गरजू व्यक्तीला ही जागा मिळाली पाहिजे. नक्कीच याची नवीन अपडेट आपल्यापर्यंत येईल आणि पूजा खेडकरबद्दल पण आपण डिटेलमध्ये जाणून घेऊ. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पूजा खेडकरला या नोकरीपासून वंचित कसं ठेवता येईल आणि केलेल्या गुन्ह्याची सजा कसं मिळेल यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.